नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण या आठवड्याचं रीडिंग करणार आहोत आणि इथे जो मी दिवा म्हणजे त्यात जी मेणबत्ती ठेवली आहे त्याचं निरीक्षण करून रीडिंग करणार आहे. आज आपण इथे या मेणबत्तीचं निरीक्षण करून रीडिंग करणार आहोत. ह्या मेणबत्तीकडे बघून असं वाटतंय की जे काही काम अपूर्ण होतं ते आता तुम्ही पूर्ण करणार आहात. कदाचित ते पूर्ण करण्यासाठीच या मण्यांप्रमाणे बरेच जण तुमच्याकडे पाहत आहेत. त्यांना तुमचं कौतुकसुद्धा आहे. हे मेण तर आता वितळत आहे, म्हणजे एखादी गोष्ट आता संपणार आहे. ही ज्योत अगदी शांत आहे. याचा अर्थ एखाद्या गोष्टीचा अंत होणार असला तरी त्यातून बऱ्याच जणांचं भलं होणार आहे. या प्रत्येक मण्याच्या भोवती एक वर्तुळ आहे आणि ही ज्योत या सगळ्यांच्या मध्ये शांतपणे तेवत आहे. याचा अर्थ या प्रत्येक मण्याचं स्वतःचं काही दुःख आहे. प्रत्येकाच्या समस्या निराळ्या आहेत, पण या ज्योतीच्या त्यागातून अनेकांचं दुःख दूर होत आहे. या ज्योतीच्या भोवती जे वर्तुळ आहे ते सगळ्यांपेक्षा मोठं आहे. यातून असं वाटतं की ती व्यापक विचार करणारी आहे. या ज्योतीचा शांतपणा कमालीचा आहे, निदान आत्ता तरी. या ज्योतीकडे बघून असं वाटतंय की जितके हे मोती सुंदर आहेत तितकं काही तिचं जग खूप सुंदर आहे असं नाही, पण या मेणाला बराच ओबडधोबडपणा असला तरी त्यातूनही ती तिचं काम करणार आहे आणि या गोष्टीकडे हे सगळे मणी पाहत आहेत.
पण ते सध्या बग्याची भूमिका करत आहेत. या ज्योतीच्या भोवती जे वर्तुळ आहे त्याच्यावर खूप साऱ्या रेषा आहेत. जणू तिचं हे व्यापक स्वरूप असंख्य घावांनंतर निर्माण झालं आहे. ही ज्योत आता अगदी बारीक झाली आहे, अगदी सूक्ष्म झाल्यासारखी. म्हणजेच तिला अनेकांना मदत करायची असली तरी तिची क्षमता असून कमी आहे. त्यामुळे ती मध्ये मध्ये आपलं काम थांबवते आणि अगदी हळूहळू तिचं कार्य करत आहे. तिच्याकडे काम भरपूर आहे, पण ते करायला वेळ लागेल. तोपर्यंत तिला बाकीचे जे काही बोलत आहेत ते ऐकून घ्यावं लागेल. हे कितीही खरं असलं तरी तिचं अस्तित्व या सगळ्यांसाठी किती महत्त्वाचं आहे हेही ते जाणून आहेत. या रीडिंगमधली तुमची भूमिका या ज्योतीप्रमाणे आहे का या मेणाप्रमाणे ओबडधोबड आहे का तुम्ही त्या मोतीचे जे मणी आहेत ते आहात, हे तुमचं तुम्ही ठरवा आणि त्याप्रमाणे हे रीडिंग तुम्हाला लागू होईल. टॅरो कार्डद्वारे आपण या आठवड्याचं रीडिंग करणार आहोत. पहिलं कार्ड आलंय टर्निंग इन, अंक आहे 4. कॅन्डल वॅक्स रीडिंगमध्ये म्हटल्याप्रमाणे तुम्ही या ज्योतीसारख्या शांत आहात आणि बरेच जण तुम्हाला पाहत आहेत. तुम्ही भावनाप्रधान व्यक्ती आहात, पण या चित्रात ही व्यक्ती डोळे मिटून आहे आणि तिने लालसर रंगाची शाल ओढलेली आहे. याचा अर्थ तुम्ही तुमच्या भावनांवर, भीतीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत आहात. या चित्रात दाखवल्याप्रमाणे तुमच्या दोन्ही हातांनी तुम्ही काही रचनात्मक निर्मिती करणार आहात. हे कार्ड आजसाठी म्हणजे सोमवारसाठी आहे. सोमवारचा दिवस शांत वातावरणाचा असेल. जे काही काम तुम्ही करत आहात त्याला शांत वेळ तुम्हाला मिळेल. पुढचं कार्ड आलंय ट्रस्टचं. प्रिय वाटणाऱ्या बऱ्याच गोष्टींना सोडून जे ईश्वराने काम सांगितलेलं आहे किंवा जी स्थिती ईश्वराने तुमच्यासाठी निर्माण केली आहे त्या परिस्थितीला जशी आहे तशी तुम्ही स्वीकारणार आहात. म्हणजे मंगळवारी तुम्ही मागे काय घडलं आहे हे न पाहता देवावर विश्वास ठेवून पुढच्या कामासाठी स्वतःला तुमच्या कामामध्ये झोकून देणार आहात.
तिसरं कार्ड आलंय करेजचं. बुधवारसाठी हे कार्ड आलं आहे. जी काही स्थिती तुमची सध्या आहे ती तशी अवघड परिस्थिती आहे. या परिस्थितीवर मात करण्यासाठी थोडेसे त्रास सहन करावे लागतील. म्हणजे बुधवारचा दिवस थोडासा त्रासदायक ठरू शकतो, पण असं असलं तरी आता पुढे प्रगतीचा काळ सुरू होईल. ही यिन यांग ऊर्जेप्रमाणे स्थिती दिसत आहे. तुम्ही चांगल्या स्थितीला महत्त्व देऊन तुमची प्रगती साधा. मॅच्युरिटी. हे कार्ड सांगते की तुमची समज वाढत आहे. तुम्हाला पैसा कमवण्याचा नवा पर्याय उपलब्ध होईल किंवा तुम्हाला सगळ्यांचे प्रेम मिळाल्याने तुमचं दुःख दूर होईल, तुमच्या वेदना दूर होतील. एखाद्या फुलाप्रमाणे तुम्ही हसाल, फुलपाखराप्रमाणे बागडाल, तुमचं मन प्रसन्न राहील. एकंदरीत गुरुवारचा दिवस खूप छान जाईल. त्याच्या पुढे कार्ड आलंय कंडिशनिंगचं. शुक्रवारी तुम्हाला स्वतःची नवीन ओळख होईल. प्रत्येकात काहीतरी वेगळेपणा असतो. तो चांगला गुण फक्त आपल्याला गवसलेला नसतो. त्या तुमच्या सुप्त गुणाची तुम्हाला जाणीव होईल. त्याच्या पुढे कार्ड आलंय गोईंग विथ the flow. शनिवारच्या दिवशी तुम्ही फार विचारपूर्वक वागण्यापेक्षा आहे त्या स्थितीला सामोरे जाणार आहात. ऐकावे जनाचे करावे मनाचे हे असलं तरी ह्या शनिवारी लोक म्हणतील तसं वागून बघणार आहात. तुम्ही स्वतःचा विचार न मांडता लोकांची गोष्ट पटली नाही तरी ते आव्हान स्वीकारणार आहात. यातूनच नवनिर्मिती, रचनात्मक कृती किंवा एखादं नवं नातं सुरू होईल. त्याच्या पुढे कार्ड आहे सेलिब्रेशनचं. या रविवारच्या दिवशी तुम्ही मित्रमैत्रिणींबरोबर किंवा नात्यात एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येणार आहात किंवा जर तुमच्या जीवनात काही त्रास असतील तर ते दूर होतील आणि तुम्हाला सगळ्यांचं प्रेम मिळेल. तुमच्या मनातल्या गोष्टी तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीशी बोलल्यामुळे तुम्हाला हलकं वाटेल. एकंदरीत रविवारचा दिवस आनंदी राहील.